रामकृष्ण हरी मंडळी, तर हा आपला 23 इंची पखवाज आहे. पुडीचं तोंड 7चं आहे, खालचं धुमाचं तोंड 9चं आहे. 23 इंच उंची आहे, बनारस पुडी आहे. तर पखवाज हा जाणार आहे आपला दशरथ मांजरे आणि दिनेश मांजरे, हे दोन भाऊ भाऊ आहेत, छोटे मुलं आहेत, त्यांच्या वडिलाकडून त्यांना गिफ्ट आहे. तर हा पखवाज जाणार आहे आपला Sharad construction private limited, Naigaon, Varada, Mumbai या ठिकाणी हा पखवाज जाणार आहे. पखवाज दिलेला आहे आपण 7,500 रुपयामध्ये. पखवाजासोबत जाद्या, गट्टे, बॅग अशा तीन वस्तू फ्री दिलेल्या आहेत. तर तुम्हाला ही घ्यायचं असेल तर संपूर्ण भारतामध्ये आपली पार्सलची सुविधा उपलब्ध आहे. आणि दुकानात येऊन घेणार असाल तर आपल्या दुकानाचा ऍड्रेस आहे श्री संत ज्ञानेश्वर महाराज भिंत चालवली समोर, वडगाव चौक, आळंदी देवाची. आणि आपल्या शाखा नंबर 2 चा ऍड्रेस आहे गोरोबा काका मंदिर समोर, प्रदक्षिणा रोड, आळंदी देवाची. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, कॉल करून माहिती विचारू शकता. रामकृष्ण हरी.